हाय, आज वेगळाच व्हिडिओ आहे. अ, मी meeshoवरून काही वस्तू मागवल्यात. अ, कपडे आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, अशा खूप मागवल्यात meesho ॲपवरून. अ, मला शॉपिंग करायला खूप आवडतं आणि अ, बऱ्याच वेळा असं गिल्ट पण येतं की उगाच आपण खर्च करतोय का, उगाचच वाटतंय का आपल्याला की सेल लागलाय तर घेऊन टाकावं. मग अशा वेळेला मला अलीकडेच हे meesho app अ, दिसलं. म्हणजे एस एम एस एम आमची जी सिरियल सुरू होती, सातव्या मुलीची सातवी मुलगी, त्यावेळेला आम्ही बरेच असे कपडे वगैरे घेतले होते अख्ख्या युनिटला द्यायला आणि असे, तर ते खूप चांगले होते, म्हणजे छान क्वालिटीचे आले होते. तर म्हटलं बघूया आता अजून काय आहे का. आणि आता नवीन घर झालंय तर त्याच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी लागणारच होत्या. तर मी जस्ट सर्व करत होते आणि मग मला काही काही गोष्टी मिळाल्या. तर मी एक जवळपास दहा बारा गोष्टी घेतल्यात. त्यातल्या आज मी पाचच ओपन करणार आहे आणि त्याचा दुसरा भाग करणार आहे. उरलेल्या सगळ्या आहेत त्या दुसऱ्या भागात दाखवेन. पण अ, मला आवडल्या त्या. म्हणजे आता हे वुडन कोम्स घेतलेत मी, जे मला एकशे सेहेचाळीस रुपयाला मिळालेत. आता ते उघडून बघूयात आपण कसे आहेत, अजून मी उघडले नाही आहेत. त्याच्यानंतर मॉप्सची अटॅचमेंट घेतली आहे, जी नुसते पुढचे जे भाग असतात मॉपचे ते घेतलेत. ते मला मिळालं आहे अक्षरशः अठ्ठ्याण्णव रुपयाला दोन आहेत. आता ते भले ते पातळ असतील किंवा ते फार दिवस टिकणार नाहीत, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की पंचेचाळीस रुपये पन्नास रुपयाला जर आपण एखादी गोष्ट घेतली तर ती तेवढ्याला वर्थ आहे. एक महिना गेला, दोन महिने गेले तरी खूप आहे, म्हणून हे घेतलेत. त्यानंतर एक शॉर्ट घेतली आहे मी घरात घालायला, पण ती जरा मग meeshoच्या मानाने महाग आहे असं वाटतं मला. ती तीनशे रुपयाला मिळाले मला, पण त्याच्यावर प्राईस काहीतरी दोन हजार रुपये वगैरे आहे. <laughs> मला नाही वाटत दोन हजार असेल, पण बघूया ही पण आपण उघडून कशी आहे ती. नंतर हे काय घेतलंय मी, हां, हे असे पोलो नेकचे टी शर्ट्स आहेत, स्लीवलेस, म्हणजे योगा करताना वगैरे घालण्यासाठी मी घेतलेत. म्हणजे आपण कसंही कुठेही बेंड झालो, अ, क- कशीही आसनं केली तरी ते फार वाईट दिसणार नाही, अशा अशासाठी मी हे तीन टी शर्ट्स घेतलेत. कलर पण त्याचे खूप छान आहेत, ब्लॅक अँड व्हाईट आणि ब्राऊन असा कलर घेतला मी. आणि ते मला मिळालं आहे दोनशे अठरा रुपयाला, म्हणजे दोनशे अठरा रुपयाला तीन. तर त्याची क्वालिटी I hope बरी असेल. आणि हे असे loose shirt type T shirts आहेत, म्हणजे लूज टी शर्ट्स आहेत. अ, ते मला तीनशे पस्तीसला मिळाले. तीनशे पस्तीसला दोन आहेत I think. एक व्हाईट घेतलाय मी आणि एक पीच कलर घेतलाय. तर आता उघडून बघूया.
हे टी शर्ट्स आहेत, मी दाखवतेच तुम्हाला त्याचा क्लोज लुक. मी मुद्दामून एक साईज मोठी घेतली आहे, कारण म्हणजे ह्या नवीन ब्रँड्सचे माहिती नसतात आपल्याला साईजेस कशा आहेत त्या. हा असा आहे आणि हा योगासाठी छान आहे, म्हणजे नेक पण त्याचं छान आहे. छान. शॉपिंग म्हणजे मला असं वाटतं की जरा कंटाळा आलाय किंवा असं छान काहीतरी रिफ्रेश व्हायला हवंय, तर मग मी लगेच नायका किंवा अशा साईट्सवर जाते. चुकीचं आहे, म्हणजे त्याच्यात काहीच आदर्श घेण्यासारखं नाही आहे, पण मग तिथल्या तिथे पैसे वाचवायचे असेल तर असं कुठेतरी शोध घ्यावा लागतो. अशी आहे ही, त्याला खाली असे गोंडे बिंडे आहेत. <laughs> बघूया नंतर उघडून, आत्ताच बघूया. हो, चांगलं आहे कापड हे. त्याच्यानंतर हे मॉप्स आहेत, अठ्ठ्याण्णव रुपये. अठ्ठ्याण्णव रुपयाला काय मिळतं? म्हणजे मला खरंच असं वाटतं की कसं परवडत असेल ह्या ॲपवाल्यांना एवढ्या कमी प्राइजेस, आणि जर यांना परवडत असेल तर मग बाहेर आपल्याकडनं काय एवढे पैसे घेतले जात असतील? म्हणजे ती गणितं कळत नाहीत. हो, बापरे. आहे, डिसेंट आहे, म्हणजे आहे त्याला व्हॉल्यूम, अगदीच दोन चार सुतळीचे तुकडे असल्यासारखं नाही आहे, आहे व्यवस्थित.
केस कापताना लेवल चुकल्यावर होतं तसं झालंय त्यांचं. असे असे दोन आहेत. ओके. आणि हां, हे टी शर्ट्स, ह्याच्याबद्दल जरा मला डाऊट आहे कसे असतील. तो बघूया आपण हे उघडून कसे आहेत. ह्याची पण एक एक साईज मोठी घेतली आहे मी. हो, not bad, छान आहे कापड हे. अरे बापरे, खूपच मोठे आहे ते. हे अवीलाच द्यायला लागतील मला. व्हाईट तर अवी घालेल, पीच कलर मी घेतला आहे जो. बरं, त्याच्यात त्यांनी इन केले होते shirts, I mean T shirts. तर मला वाटलं की ते शॉर्ट टी शर्ट्स आहेत, पण ते लॉंग टी शर्ट्स आहेत. पण बघेन बघते घालून. आणि हा असा आहे, असं थोडासा इन केला तर खरं तर कम्फर्टेबल आहे हा, म्हणजे असं तिकडे तिकडे जायला चालू शकतो. त्याची लेंथ अशी एवढी आहे, पण तो इन केला तर बेटर होईल, थोडा स्टाईल केला तर. खिशात वगैरे खोचून ठेवला <laughs> तर तो बेटर होऊ शकतो. असं रॅन्डम घातला तर. हे मला खूप आवडीचं असे वेगवेगळे वुडन कोम्स आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. म्हणजे त्याच्यात आहेत टेलकोम आहे, झी कोम आहे. हे आमचं पात्र झोपलं. झी कोम आहे. आणि असं म्हणतात की वुडन कोम वापरावेत, केस त्यांनी तुटत नाहीत, म्हणून मी मागवलेत.
खूप आहेत. आणि सॉरी, हे मला सांगितलं का तुम्हाला मी, हे वन फॉर्टी सिक्सला मिळालेत मला. वन फॉर्टी सिक्सला सहा कंगवे आहेत. हा एक आहे असा छोटूवाला आहे. हा झिकोम टाईप, हा झिकोमच आहे हा. हा टेलकोम आहे, पण हा टेलकोम थोडासा ब्रॉड आहे, म्हणजे आणि बॅककोमिंग होईल की नाही I doubt. आणि हा आणि हा आपला साधा कंगवा दाखवते तुम्हाला. हे सगळं मी असं क्लोज लुकने दाखवते. पण ओव्हरऑल मला छान वाटतंय, म्हणजे वापरण्यासारखं आहे. असं नाही की किंमत कमी आहे म्हणून त्या क्वालिटीचं आहे, पण खरंच याची क्वालिटी चांगली आहे. बरं, हा मी माझ्या मनाने खरेदी करून केलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे असं काहीच नाही आहे की मला मीशो ॲप प्रमोट करायचं आहे किंवा असं काहीही नाही आहे. मला खरंच आवडलं आणि मला असं वाटलं की ही खूप कमी किमतीत आपल्याला खूप छान मिळतंय, तर ते तुम्हालाही सांगावं. आणि ह्याच्यावर खूप खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, घरातल्या सगळ्याच ज्या आपल्याला लागतात त्या सगळ्याच, सुईपासून सगळ्याच गोष्टी, कपड्यांपर्यंत. आणि वेगवेगळ्या म्हणजे कंगवा साफ करण्याचं पण एक छोटंसं काहीतरी मी बघितलं होतं. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो मला असं वाटलं की मी तुम्हाला सांगावं म्हणून हा व्हिडिओ करते आणि त्याची क्वालिटी पण छान आहे. तर असं होतं आपलं शॉपिंग आजचं. हे पाच सहाच आयटम्स दाखवले, पण असे खूप आयटम्स आहेत, जवळपास पंधरा वीस आयटम्स घेतलेत मी. तर त्याचा दुसरा भाग मी करणारच आहे, पण आज एका वेळेला शूट करणं शक्य नव्हतं म्हणून हा एक भाग केला. मग त्याच्यात मी लोड कव्हर्स घेतलेत, त्याच्यानंतर कारचे कार पुसण्याचे नॅपकिन्स घेतलेत, हात पुसायचे सॉफ्ट नॅपकिन्स घेतलेत किंवा किचनला वापरू शकतो असे सॉफ्ट नॅपकिन्स आहेत. त्याच्यानंतर फ्रीजमधले कंटेनर्स आहेत, म्हणजे ते फ्रीजच्या रॅकला अटॅच करणारे कंटेनर्स आहेत. आणि नवीन घरासाठी पोलपाट लाटणं घेतलं आहे, वुडनवालं, दगडी खलबत्ता घेतला, असे खूप गोष्टी घेतल्या आहेत आणि त्या खरंच खूप छान आणि खूप स्वस्त मिळाल्या आहेत मला. तर ते आपण दुसऱ्या भागात बघूच. हा आजचा छोटासा व्हिडिओ, भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.